इतके दिवस कुठं गेलता? तिकडे हरभऱ्यात पडलं होतं. तुम्हालाही सांगायलो. हा बघा, आपल्या मातीमध्ये आणि आपल्या हिंदूच्या घराण्यामध्ये एक बाई अशी जन्माला आली की त्या बाईनं राष्ट्रपती पद सांभाळलं, पण डोसक्यावरला पदर फोडू दिला नाही माय. तिचं नाव आहे प्रतिभाताई. बघा, राजे छत्रपती, डोळे उघडा. राजा छत्रपतीची जयंती नाचून करायची नाही. माझं एक तुम्हाला आव्हान आहे, राजा छत्रपतीची जयंती वाचून करीत जा, वाचून. हा, राजाच्या कारभारामध्ये, माझ्या जाणत्याच्या राजाच्या राजवटीमध्ये अरे 1500 गाढवं होते. काही लोकांना विचारलं, राजे तुम्ही गाढवं का पोसले? राजानं उत्तर आहे की आज पाणी शुद्ध आहे का विष टाकलंय हे माणसाला कळत नाही. पाणी गढूळ आहे काही खैरादी पाणी आहे का गुळाच्या पाण्यातलं पाणी आहे. पण गढूळ पाणी, नासकं पाणी आणि विष टाकलेलं पाणी गाढव पेत नाही. पेतय? पेतय? ए पेतय? पेतय? बघू, पेतय? पेतय का? पेतय का? पेतय का? पेतच नाही. हा, म्हणून राजाचं सैन्य आणि राज्य ते पाणी स्वयंपाकाला वापरीत होते आणि ते पाणी राजाचं दल म्हणजे सैन्य पेत होतं. म्हणून जरा भान ठेवा, माझ्या जाणत्या राजाच्या कारभारामध्ये गाढवं गढूळ पाणी पेत नव्हते. म्हणून माझी तरुणाला विनंती आहे, अरे बाबांनो, तुम्हाला बेंबीच्या देठापासून सांगायलो, तुम्ही भिंगरीचं पाणी पिऊ नका रे, पिऊ नका, पिऊ नका. हा, लबाड सांगत नाही. ही शोकांतिकाची बाब आहे महाराज. इतिहास आहे, याला पुरावा आहे. इतिहास वाचा, राजा छत्रपतीचा इतिहास वाचा आणि मला फोन लावा. हा, दृढ माझे मन, आता कोठे धावे मन, तुमचे चरण तुझ पाहता दृष्टी न फिरे. हा बघा ना, नको नको म्हणा, ही गरज आहे सध्याच्या काळाची. म्हणून दृढ माझे मन ते ते राखावे बांधून, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो.
तीन चरण झाले. बर महाराज, सप्ताह, विना, पंगत, यजमान, संतांची पूजा, कथा, हे भजने, हे तिथी, हे वार आणि हा महिना. बर, याच्यात फुटलं नाही पाहिजे. बर, ही वाट कुठं चालली? देवाकडे वाट चालली. बर, मग ह्या वाटेला काय झालं पाहिजे? मी म्हणत नाही. वा एकनाथ भारी माणूस आहे. वा छान, नंबर एक. सुंदर साथ दिली गुरुजीला. एकनाथराव, ह्या वयामध्ये तुम्ही गरुड झेप घेतली, हे झाड लय मोठं होणार आहे. वा हे पा, म्हणून अभंगाचं चार शरण आणि 10:45 वाजायलीत. पुन्हा दीप उत्सव आहे. बाबाजी आलीत, एकाही माणसानं उठायचं नाही. बस चहा आहे का पुन्हा? बरं नसू द्या, जाऊ द्या. काय चला, या पाहिजे दीप उत्सव होणार आहे. सगळेजण बाबाचं दर्शन घेतात. तिकडं जाण्याच्या ऐवजी बाबाच आलीत चांगल्या पद्धतीनं. कोणाही अजिबात चिंता करायची नाही. म्हणून आता अभंगाचं शरण बघा. तुका म्हणे वाटे, ही वाट आहे. तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, आणि भरवशाने भेटे स्वल्प वाटे चला जाऊ मोडोनिया वाटा. हा भक्ती पंथ बहु सोपा, या पाही वाट आहे देवाकडे जाण्याची. म्हणून तुका म्हणे वाटे चला, नका फुटो देऊ फाटे, म्हणजे फाटा फुटू द्यायचा नाही, अडथळा करायचा नाही. या वाटेला सहकार्य करा. हा हे सप्ताह आहे चांगल्या पद्धतीनं, म्हणून सुंदर छान केलं. बोलू नका, डायरेक्ट जे इटल करील आणि जे बोललंय त्याच्याकून पैसे घेईल. हा तसं काय भोळसट महाराज दिसना झालाय, देईना गेलं तर धडक घेतो. मी आरमुट माणूस आहे. हा तुम्हाला दिसतो बुटका पण भुगाच करतो. हा काय काय म्हणतो मला, हो काय, हो काय. बघा, तुका म्हणे वाटे सप्ताह करा म्हणा, अर्ध पुण्य लागत आहे. करविता व्रत अर्ध पुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाती. सप्ताह करा म्हणा, अर्ध पुण्य लागत आहे. माझं बोलणं केलं का? किर्तन कळालं का? नोकरी करा, अर्धी पेन्शन मिळते. हा कधीही बघा. म्हणून झालेली सेवा मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराज, सगळे वडीलधारी, सगळे तुम्ही बोलण्याच्या उगामध्ये काही जर शब्द सरकला असेल तर सलगीच्या उत्तरा तुका म्हणे क्षमा करा. बस असाच कार्यक्रम चालू द्या. उद्या शेवट चांगला करा. हे माणसं जे हलवाल, मी बरोबर बोलणार होतो 10 मिनिटं, पण माणसं वळवळ कुच हे असला पसारा लय चाललाय. हा, एवढंच नाही, हा या बघा 100 गडी एका जागी बसतेत, पण 5 बाया एका दिवशी बसतच नाही. हे बचत गटच लई. विठोबा
रखुमाई
हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, रखुमाई.
रखुमाई,
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले गुढे वेडे वाकुडे उतरे करा क्षमा अपराध नाही उच्चारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वरा रखा पाया पैठी करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम.